मी करमसिंग चांद्या वळवी, राहणार मोकस, तालुका अक्कलकुवा. मी 1992 वर्षापासून शासनामार्फत नेमणूक केलेले संस्थाधान्य दुकान चालवित आहे. दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी मी माझ्या घरी रात्री झोपलेलो होतो. मोकस गावातील काही काही लोकांनी रात्री 2 वाजता गुजरात राज्यात जाणारे गहू व तांदूळ भरलेले वाहन अडविले व GJ 35 B 6667 या वाहनात होता. सकाळी तहसील कार्यालयाचे पुरवठा अधिकारी यांना बोलवून रस्त्यावर पंचनामा करण्यात आला. गहू तांदूळाचा पंचनामा करीत असताना मी दोषी नसताना माझे नाव घेण्यात आले. या गहू व तांदूळाच्या गोण्यावर भारत सरकार SC Madhya Pradesh शासन असा शिवलांबल लिहिलेला होता. मी या ठिकाणी वारंवार विनंती करीत असताना मला दुर्लक्षित करण्यात आले. मोकस परिसर दुर्गम भागात असल्याने या ठिकाणी नेहमीच नेटवर्कच्या अडसर होत असतो. येथे नेटवर्क बरोबर चालत नाही. धान्य पूर्ण दिले जाते, मात्र पावत्या काढणे कठीण होत असते. रेशन कार्डधारकांना धान्य देणे गरजेचे असते. पकडलेला गहू तांदूळ माझ्या दुकानातला नसून इतर कोणाच्या तरी असावा, या माझा दोष नाही. पकडलेला माल माझ्या नसून माझ्या रेशन दुकानात नेटवर्कमुळे अंत्योदयचे 19 व प्राधान्य कुटुंबाचे 43 असे एकूण 62 कार्डधारकांना धान्य देणे बाकी आहे. ते धान्य रेशन दुकानात अस्तित्वात आहे. धान्य वाटपाच्या वेळी सर्वत्र सर्व्हर बंद झाल्याने माल शिल्लक राहिलेला आहे. शासनाच्या आदेशाने हा माल लवकरच वाटप करण्यात येईल. या घटनेत रात्री 2 वाजता पकडलेली गाडी गुजरात पासिंगची होती व सकाळी जबरदस्तीने माझ्या मालकीच्या गाडीत माल पंचनाम्या दाखवण्यात आले. मला काही लोकांच्या संगमताने अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे.